नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. डोनाल्ड ट्रम्प यांचे अनेक निर्णय लोकांना पटले असतील, पटले नसतील, पण एक निर्णय जो आहे तो कदाचित विवाद्य, अगदी त्यांचे खंदे समर्थक आहेत त्यांना सुद्धा कदाचित खटकेल, आणि तो निर्णय आहे तो तिथलं शिक्षण खातं बंद करण्याचा. आता अशा प्रकारे एवढा मोठा देश आहे, त्याचं एक शिक्षण खातं आहे आणि त्या सगळ्याचा जो काही हिशोब त्यांचा व्यवहार चालला असेल, ते खातं बंद करायचं हा निर्णय जो आहे तो अतिशय धक्कादायक कोणालाही वाटेल, आपल्यालाही वाटेल की बाबा एवढा मोठा देश आहे, काहीतरी तो धोरण असायला पाहिजे शैक्षणिक, आणि मग हे डोनाल्ड ट्रम्प आहेत हे असं का करतायत, इतकी कशी काय विपरीत हे घेतायत. आणि समजा त्यांना आजच्या घडीला ते सगळं शिक्षण खातं त्यांचं जे आहे ते जे काय करतंय ते पसंत नसेल तर त्यांनी त्याच्यामध्ये बदल करण्याचा प्रयत्न करावा, त्याला वेगळं आपल्याला हवं तसं वळण देण्याचा प्रयत्न करावा. त्यांच्या मागे लोक आहेत, आता त्यांना निवडून दिलेला आहे, हे सगळं आपलं सगळं थिंकिंग आहे. मग ट्रम्प यांनी असं का केलं? ट्रम्प यांचे विरोधक आज कडाडून विरोध करतायत ह्या अशाच मुद्द्यांवरती की तुम्हाला अमेरिकन मुलांच्या भवितव्याची चिंता नाही का, त्यांच्या शिक्षणाची काळजी नाही का, आणि तुम्ही स्वतःवरती असलेली जबाबदारी झटकून टाकत नाही आहात का, वगैरे वगैरे टीका सुरू झालेली आहे. आणि टीका नेहमीच होत असते. आता उदाहरणार्थ एफ बी आयचे लोक जे आहेत सगळे, त्यांना असं समजा सांगितलं की पन्नास गुन्हे देशभर घडतायत आणि तुम्ही इथे डेस्कवर काय बसलाय, तिकडे जाऊन तपास करा, गुन्हेगार आहेत त्यांना पकडून आणा, त्यांच्यावरती कारवाई करा, हे तुमचं काम आहे. ऑफिसमध्ये येऊन डेस्कवर बसणं हे तुमचं काम नाहीये, असं सांगितल्यानंतर एफ बी आयचे जे लोक आहेत ते बिथरले. ज्यांनी ज्यांनी सूड बुद्धीने काहीतरी करायचा प्रयत्न केला त्यांच्यावर ऍक्शन घेतली म्हणून बिथरलेले लोक आहेत ते ताबडतोबीनी काय करायला बाहेर पडतात, निषेध करायला बाहेर पडतात. ठीक आहे, आता त्यांच्या मताप्रमाणे त्यांनी निषेध करायला पाहिजे, हरकत नाही, त्यांचं म्हणणं ऐकू आपण. अशाच प्रकारे इतरही कर्मचारी आता बोलतायत. धृष्टता किती मोठी झाली आहे बघा. ते युएसएड आहे ना, ते बंद केलं, बंद केलं, ते सगळे कर्मचारी बाहेर, डेमोक्रॅटिक पक्षाचे मोठे मोठे लोक गेले तिकडे, आम्हाला आत जाऊ द्या. मग त्यांना सांगितलं की आम्हाला ऑर्डर्स आहेत की कोणालाही आत सोडायचं नाही म्हणून. नाही नाही, पण हे आमचं ऑफिस आहे, ह्याच्यामध्ये तुम्ही आम्हाला का नाही जाऊ देत वगैरे, अशी सगळी ती बाचाबाची. आणि मग त्याच्यानंतर आक्षेप कशाला होता? आक्षेप हा होता, हे मुळात बाहेर का काढावे लागले त्यांना? आणि त्यांना काही आदेश दिले गेले की असं असं काम करा म्हणून. ते आदेश त्यांनी जुगारून लावले. आणि काय बेसिसवर जुगारून लावले, आश्चर्य वाटेल तुम्हाला. युएसएडनी असं कळवलं सरकारला, आमची ही स्वायत्त संस्था आहे, तिच्यामध्ये ढवळाढवळ करण्याचा अधिकार अमेरिकन सरकारला नाही. आम्ही सरकारमधल्या कोणालाही जुमानत नाही. आमचं जे काम आहे ते काम आम्ही पुढे चालू ठेवणार आहोत. मग तुम्हाला पैसे कोण देतं? तुमची स्थापना कोणी केली? तुम्ही अन्सरेबल कोणाला आहात? आतापर्यंत कोण तुम्हाला आदेश देत होतं? हे सगळं विसरलं. ट्रम्प आल्यानंतर मला जे पाहिजे ते मी करणार. म्हणजे मला काय पाहिजे तर मला ती निदर्शनं करायची आहेत, रस्त्यामध्ये क्रिमिनल्स आणायचे आणि दंगल करायची आहे. आणि ही दंगल कशाला करायची आहे? तर हिंसा झाली, पोलिसांनी ऍक्शन घेतली की आणखी पुढच्या निदर्शनं आणि ट्रम्प सरकारच्या विरोधामध्ये ट्रम्पला खाली खेचा. तिथे जशी कलर रेव्होल्युशन झाली युक्रेन आणि इतर आसपासच्या सगळ्या जॉर्जिया वगैरे त्या सगळ्या देशांमध्ये, तसं इथे आता कलर रिव्होल्युशन करायचंय. तो म्हणे कोणता आता ऑरेंज, कळलं का? ऑरेंज अध्यक्ष बसलेला आहे. ऑरेंज म्हणजे काय? अमेरिकेमध्ये जो म्हणजे संशयित असतो आणि ज्याच्यावरती केस सुरू होती त्याला ऑरेंज कपडे घातले जातात गुन्हेगाराला साबित झाल्यानंतर. तर ह्याच्यावरती गुन्हा साबित झालेला आहे, किती अमुक काय तीस पॉईंट छत्तीस पॉईंट, तर तो ऑरेंज कपड्यातला गुन्हेगार आज राष्ट्राध्यक्ष म्हणून बसलाय. लक्षात घ्या, काय डोक्यामध्ये मगरुरी आहे, अरे रावी केवढी जबरदस्त भरलेली आहे की आपल्याच देशामध्ये केवळ इलेक्टोरल व्होट्स नाही तर पॉप्युलर व्होट्स घेऊन हा माणूस जिंकला, त्यांनी संपूर्ण सिनेट जिंकली, आज त्यांच्याकडे काँग्रेस आहे. एवढं सगळं करून सुद्धा ते म्हणतात हा क्रिमिनल तिकडे बसलाय, क्रिमिनल बसलाय तिकडे. ऑरेंज ऑरेंज प्रेसिडेंट म्हणजे आता यांना रेव्होल्युशन करायचं असेल, ऑरेंज काढून काय हिरवा आणायचा की काय माहिती नाही आपल्याला, आणतील सुद्धा, त्यांची स्वप्न आहेत, मुंगेरी लाल सगळीकडे बसलेले आहेत. असो, तर या युएसएडनी असा आक्षेप घेतला की आम्ही स्वायत्त आहोत. आता असं म्हटल्यानंतर तुम्ही ऐकतच नाही म्हटल्यानंतर सगळ्यांना बाहेर काढले. सगळ्यांना बाहेर काढल्यानंतर पाय जमिनीला लागले. तुम्ही स्वायत्त आहात तर बसा बाहेर आणि काम करा तुमचं जे काय आहे ते, बघू कोण तुम्हाला पैसे पाठवतो. म्हणजे पैसे अमेरिकन सरकारचे घ्यायचे, निदर्शनं अमेरिकन सरकार विरोधातच करायची, त्याच्याच विरोधामध्ये कारवाया करायच्या, कारस्थानं करायची. ही मोडस ऑपरेंडी आहे. एज्युकेशन डिपार्टमेंटमध्ये काय वेगळं झालं असं असं वाटतंय तुम्हाला?
शिक्षण खात्याला जर का कळवलं गेलं असतं की अमुक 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 बदल करा, त्यांनी ऐकले असते. D E I, diversity equity इन्क्लुझिव्हनेसचा programme रद्द करा म्हणून सांगितलं असतं, ऐकलं असतं. लहान लहान मुलं, आठ वर्ष नऊ वर्षाचं पोर, ज्याला काही अजून समज सुद्धा आलेली नाहीये, त्या मुलाला विचारायचं तुला मुलगी व्हावंसं वाटतं का मुलगा व्हावंसं वाटतं, आणि त्यांनी उत्तर दिलं की त्याचं लिंग बदलून टाकायचं, त्याचं ऑपरेशन करून टाकायचं. हेच शिक्षण खात्यामध्ये चाललेलं होतं, बाकी काय चाललेलं होतं तिकडे? मग इथून तिथे कुठे अझरबैजान, कुठे काय आणि सर्बिया, कुठे आणि इतर सगळ्या देशांमध्ये जाऊन कार्यक्रम करायचे, एल जी बी टी क्यूचे कार्यक्रम करून तिकडच्या मुलांना दाखवायचो, तू मुलगा आहे का मुलगी आहे? अरे तू मुलगा आहे, तू पुरुष आहेस का स्त्री आहेस, तुला सकाळी उठल्यावर आठवत नाही तू कोण आहेस ते, तर मुलांना विचारतो आणि त्यांची लिंग बदलतो तू. असला मनुष्य शिक्षण खात्यामध्ये असण्याची गरजच काय आहे? ते शिक्षण खातच रद्द. ट्रम्प यांनी उत्तम दाखला दिला त्याच्यासाठी. ट्रम्प म्हणाले की बायडेन सरकारच्या काळात, माझ्या सरकारच्या काळात नाही, जो सर्वे घेतला गेला चाळीस देशांचा, त्या चाळीस देशांमध्ये अमेरिकेचा नंबर अडतीसावा लागला. शिक्षणाची गुणवत्ता काय आहे, दर्जा काय आहे, चाळीस मध्ये अडतीसावा, शेवटून तिसरा नंबर लागला. आणि बायडेननी सत्ता सोडता सोडता तो आता चाळीस झालाय, म्हणजे आणखी दोन घरं खाली घसरला. आता गंमत अशी की ते सगळे जे चाळीस स्पर्धक आहेत ना, त्याच्यामध्ये शिक्षणावर सर्वात जास्त खर्च कोण करतो? अमेरिका. खर्चामध्ये एक नंबर, गुणवत्तेमध्ये शेवटचा नंबर. असं जर का असेल तर त्या शिक्षणाची काही गरज नाहीये. तो सगळा पैसा, सगळा म्हणजे किती, सत्तर बिलियन डॉलर. ट्रम्पना दोन ट्रिलियन कमी करायचे आहेत, तेव्हा इथून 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 सगळे सत्तर बिलियन डॉलर वाचवून टाका ते म्हणाले, काही गरज नाही या सगळ्यांची. आणि हे कदाचित कार्यक्रमावर असतील, ते जे कर्मचारी जे कमी होतील त्यांचा पगार किती कमी होणार आहे माहित नाही, कदाचित ती फिगर वेगळी असेल, कल्पना नाही. तुम्ही म्हणाल की आता होणार काय, शिक्षण खातच नाही तर काय? ट्रम्प यांनी सांगितलं की शिक्षण ही जबाबदारी प्रत्येक राज्याची आहे, ती केंद्राची नाही, फेडरल गव्हर्नमेंटची ती जबाबदारी नाही. प्रत्येक राज्याने आपली जबाबदारी ओळखून त्याच्याप्रमाणे काम करावं. आम्ही फेडरल गव्हर्नमेंट म्हणून ह्याच्यावरती अधिकचा पैसा खर्च करणार नाही. त्यांनी काही राज्यांची नावं पण सांगितली, आयडाहो सारख्या, की जिथे अतिशय उत्तम शिक्षण दिलं जातं, त्यांचं मॉडेल काय आहे ते बघा.
जमलं तर त्यांचं अनुकरण करा. तुमच्या राज्यातले लोक ठरवतील तुमचं शिक्षण योग्य पद्धतीने जातंय की नाही, दिशा काय आहे, सगळ्याचा जो अनुभव घेतल्यानंतर जनता तुम्हाला उत्तर देईल. तेव्हा आता शिक्षण हे खातं जे आहे, हा विषय जो आहे तो पूर्णपणे पन्नास राज्यांच्या अखत्यारीत गेलेला आहे. चांगली गोष्ट झालेली आहे, अतिशय उत्तम गोष्ट झालेली आहे. प्रत्येक राज्याने ठरवावं आपल्याला काय करायचंय आणि त्यानुसार त्यांनी काम करावं अशी डोनाल्ड ट्रम्प यांची सूचना आहे. त्यानुसार भरपूर पैसा वाचणार आहे, कारण त्याच्यातून निष्पन्न काहीही होत नव्हतं. मिलियन्स ऑफ डॉलर्स नुसते डेलिगेशन इकडून तिकडे पाठवण्यावर, आणि ते डेलिगेशन काय करत होतं तर तू स्त्री आहेस का पुरुष आहेस हे ठरवायचं. चांगलं झालं, उत्तम निर्णय घेतला. कोणी कितीही त्याच्यावर टीका करो, चांगला निर्णय आहे. अमेरिकेमध्ये सुद्धा ज्या राज्यांमध्ये शिक्षण अजूनही चांगल्या दर्जाचं आहे त्याचा अभ्यास करून इतरांनी अनुकरण करणं हाच उत्तम मार्ग असू शकतो. आणि ह्या सगळ्यामध्ये जर का बदल हवा असेल तर ते जे आधीचं सगळं शिक्षण खातं आहे ना ते रद्द झालेलं बरं. परत एकदा नव्याने तिकडे भरती करा, चांगली माणसं घ्या, कारण सुरुवात भरतीपासूनच झालेली आहे. अयोग्य माणसं जी आपला जॉब हाताळू शकत नाहीत अशी माणसं तिथे भरती झालेली असल्यामुळेच हा सगळा गोंधळ झालेला आपल्याला दिसतो. मी परवा एक इंटरव्ह्यू बघितला, एफ ए ए म्हणजे फेडरल ऑथॉरिटी, एव्हिएशन ऑथॉरिटीचा प्रमुख म्हणून ज्या माणसाने इंटरव्ह्यू तो देत होता त्याला विचारलं की आपला या अगोदरचा अनुभव काय या क्षेत्रामधला, एव्हिएशन म्हणजे विमान उड्डाण क्षेत्र जे सगळं आहे त्याच्यामध्ये आपला पूर्वीचा अनुभव काय, की तुम्ही कुठल्या एअरलाईन मध्ये काम केलंय का? नाही सिनेटर, मी नाही काम केलं. अच्छा, मग तुम्ही म्हणजे विमान जे विमानतळ असतं त्याच्याशी रिलेटेड अनेक क्षेत्र असतात त्याच्यामध्ये काही काम केलंय का? त्यांचे पुरवठादार असतात किंवा काही? नाही, मी त्याच्यामध्ये काही काम नाही केलं. मग तुम्ही काय ट्रान्सपोर्टेशनची ज्या अनेक कंपन्या असतात त्याच्यात काम केलं? नाही नाही, मी त्याच्यात नाही काम केलं. मग तुम्ही एअरफोर्समध्ये काम केलंय का? त्यांच्याकडून काही तुमचं काम? नाही नाही, मी असं काही काम नाही केलेलं. हे असं काहीच काम नाही केलेलं त्यांनी. पण त्याची नेमणूक काय तर एफ ए एचा प्रमुख म्हणून झाले, म्हणजे शिफारस आलेली होती. तेव्हा तो माणूस त्याने डोक्याला हात लावला त्या मुलाखतकर्त्याने आणि त्याचा विचार आला मनामध्ये की ज्याला बेसिक प्रोसेसेस पण माहिती नाहीत या सगळ्या क्षेत्रामधल्या, तो प्रमुख म्हणून मिरवणार आहे. आणि का त्याला निवडलं असेल मित्रांनो, प्रश्न आहे. तुम्हाला जर का बघायला मिळाली मुलाखत ती तर जरूर बघा, तुम्हाला सुद्धा आश्चर्य वाटेल की ह्या अशा प्रकारे जर का नेमणुका झाल्या असतील तर हे एन ब्लॉक अख्खं खातं बंद झालं. मला तर भयंकर आनंद झाला, अतिशय आनंदी आहे मी. हे अशा प्रकारे उधळपट्टी जी आहे ती लक्षात ठेवा. तुम्हाला असं वाटतंय की अमेरिकेचं कर्ज त्याच्याबद्दल मी कशाला आगपाखड करते, पण ते कर्ज आहे ना ते तुम्ही आणि मी फेडत असतो, आपल्याकडून वसूल केलं जातं. आणि कसं वसूल केलं जातं? डॉलर स्ट्रॉंग ठेवण्यासाठी तुम्हाला सगळ्यांना दाबलं जातं, ती किंमत सगळी तुमच्या माझ्याकडून चुकती होत असते. आणि म्हणून तुमचं रक्त सुद्धा उकळायला पाहिजे, खवळायला पाहिजे. ही जी सगळी उधळपट्टी आहे त्याची किंमत तुम्ही आणि मी बघत ती थांबत असेल, कोणी का असेना तो थांबवत असेल तर त्याच्या मागे आपण उभं राहिलं पाहिजे. धन्यवाद. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत राहू द्या. नमस्कार.